राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. थर्टी फर्स्ट डिसेंबर आपण साजरा करतोय सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीत. अगदी चिरकाल शांतता, रात्रकिड्यांचा आवाज आणि धम्माल मजा असं जे काही कॉम्बिनेशन आपण जे केलेलं आहे, तिथं जे झालेलं आहे, अशा ठिकाणी जिथं आपण कोरोनाच्या काळात जिथं आपण खोप मारली होती त्या खोपीत आपण बेत घातला आहे एकतीस डिसेंबर साजरा करण्याचा. आणि अशी जी धमाल मजा आली त्याची, या संपूर्ण मजेत आमचे सगळे मित्र, सहकारी, माझे क्लासमेट यांनी आम्ही मिळून ही धमाल मजा केलेली आहे. तर ती तुम्हाला देखील पाहण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, तुम्हाला ती दाखवता येईल. तर असा हा जो काय खडतर प्रवास आहे, पाच साडेपाच सहा किलोमीटर जंगलातून वाट काढत काढत दगड, मोठे मोठे खड्डे यांना पाठीमागं टाकत आपली जिप्सी आपण घेऊन निघालेलो आहे. आणि कारण काय इथं जाणारी जी वाहनं आहेत ती कायम इकडे नसतात आणि वाहनं वाहनं नसल्याकारणानं रस्ता हा मळलेला नाही आहे. त्यामुळं बराचसा इतर आपल्या ज्या लाईट मोटर जे लाय व्हेकल किंवा छोट्या गाड्या असतात त्यांना आतमध्ये घेऊन जाता येत नाही. तर आपला घरचा जो मेंबर आहे, जिप्सी आपली आहे, या जिप्सीतून आपण जातो तिथं. तर आपण आम्ही आता जिप्सीतून सगळं साहित्य घेऊन तिकडे निघालेलो आहे, जे काय आपल्याला लागणारं जेवणासाठीचं, त्यानंतर रात्री झोपण्यासाठीची सोय आपण सगळी पोटगी घेऊन तिकडे निघालेलो आहे. वाट काढत काढत अगदी थोडं कसरत करत करत आपण आता अजून पोहोचायला वेळ लागेल. तर अशा पद्धतीचा जो थर्टी फर्स्ट डिसेंबरचं जे आम्ही सेलिब्रेशन करून दोन हजार पंचवीसचं स्वागत करण्यासाठी डीप फॉरेस्टमध्ये जंगलाच्या आतमध्ये खोलवर जाऊन आम्ही या क्षणाचा आनंद घेणार आहोत आणि तुम्हाला देखील तो पाहण्यास मिळावा म्हणून हा आपण स्पेशल थर्टी फर्स्ट डिसेंबरसाठीचा व्हिडिओ बनवत आहोत. तर अशा पद्धतीनं थोडं अडचणीची वाट आता काढून आम्ही थोडं माळावर आलो आहे आणि या माळावरून पुढं जाता जाता आपल्याला थोड्या शेतजमिनी आहेत आणि शेतजमिनीतच आपण आपली जी खोप आहे ती आपण खोप केलेली आहे, जी आपण कोरोनाच्या काळात केली होती. तर तिथं जाऊन आता सगळी साफसफाई आपल्याला करावी लागेल. साफसफाई करून झाल्यानंतर मग जेवणाचा बेत आणि ते कशा पद्धतीनं जेवण अगदी बिना मसाल्याचं, जसं सह्याद्री पर्वतरांगेतील जी आमचे पूर्वज किंवा इतर लोकांनी बिना मसाल्याचं जीवन खाऊन जी निरोगी राहिलेत, अशा पद्धतीचं बिना मसाल्याचं जीवन जेवण आपण आज बनवणार आहोत. अगदी खोबरं देखील त्या जेवणात आपण घातलेलं नाही आहे. अगदी अशा पद्धतीनं एकदम जंगलातलं जे काय पाणी असतं, ज्या पाण्यामध्ये सगळ्या प्रकारची खनिजे असतात आणि असं जड जे पाणी असतं ते चवीसाठी खूप चांगलं असतं. आणि अशा पाण्याच्या पाण्यात आपण ते शिजवून जे जेवण करणार आहोत, ज्याला पालापाचोळ्यामधून सगळे जैविक घटक त्याच्यामध्ये असतात आणि असं त्या पाण्यामुळे त्या जेवणाला खूप चांगली चव येते. इतर आपण चटणी, मीठ, मसाला इतर जो गरजेचा वापरणार तो वापरतो, त्याशिवाय आपण ते करू शकत नाही. पण अशा चव पाण्याची जी चव जेवणाला येते, अप्रतिम स्वाद जो त्यातून मिळतो तो अगदी खूपच छान आहे असतो. तर अशा पद्धतीनं आपण आता जवळ पोहोचतोय आणि जवळच थोडंसं अंतर बाकी राहिलेलं आहे. तर हा जो काय थर्टी फर्स्ट डिसेंबर तुमच्याकडं अशा पद्धतीने जर तुम्ही साजरा करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून जर ब पाहत असाल ज्या भागातून, तर त्यावेळी पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर अशा पद्धतीने हा सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीतला जो काय आम्ही थर्टी फर्स्ट डिसेंबर साजरा करणार आहोत आणि प नवीन वर्षाची स्वागत करण्यासाठी आम्ही इकडे सगळे सर्वजण निघालेलो आहोत. तर चला आपण आता गाडी थोडंसं खराब रस्ता असल्याकारणानं आपल्याला थोडा वेळ होतोय जायला. तर अशा पद्धतीनं बऱ्यापैकी इकडचे सर्व ग्रामस्थ बाहेरच जेवण करतात, थर्टी फर्स्ट डिसेंबर साजरा करतात बऱ्यापैकी लोक. आम्ही आता खोपीवर पोच पोहोचलो आहे. तर ही आपली खोप, ज्या खोपीत आपण कोरोनाच्या काळात अगदी एक दीड दोन महिने लांब राहून निसर्गाच्या सानिध्यात आपले दिवस आपण तिथं व्यतीत केले होते. तर आता हा सगळा कचरा काढून आपण जो ओला काटेरी काटे वगैरे जे सगळे उगले होते, झुडपं, ती काढून आपण काय करतोय, आता आपण थोडं जाळलेली आहेत त्याला, कारण का तर ते काटे काय होतात परत पायाखाली येतील कदाचित, असं म्हणून केलेलं आहे. आणि अगदी साफसफाई करून आता आपण जेवणाचा बेत आखणार आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण अंधार झालेला आहे आणि ह्या अंधारात अगदी एका बॅटरीवर सोलरच्या एल ई डीचे दोन छोटे छोटे बलाव्यतिरिक्त दुसरी उजेडाची काही सोय नाही आहे. रात्रकिड्यांचा आवाज छान ऐकायला येतोय, चिरकाल शांतता.
पसरलेली आहे. आणि अशा पूर्ण काळोखात आपण आता इथून पुढं थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या जेवणाचा बेत चालू करणार आहे. चला तर आता आपण जेवणाचा जो बेत आहे त्या बेताची सुरुवात आपण करून घेऊ. आमचे मित्र रोहन पाटील करतील.
चला, आपण आता पाच सहा किलोमीटर आतमध्ये आलोय जिप्सीवरनं. जिप्सीचा प्रवास तुम्ही बघितला आहे. त्यानंतर आपण काय केलं, साफसफाई केली, <clears throat> जाळ पेटवलाय. जाळ पेटवलाय म्हणजे आपण सहा सात किलोमीटर चारी बाजूने जंगल असल्यामुळं वन्य प्राण्यांचा उपद्रव होऊ शकतोय आणि अशा परिस्थितीत आपल्याला तो जाळ करणं गरजेची गोष्ट आहे. तर आपण आता ही खोप ज्यावेळी लॉकडाऊनमध्ये केली होती त्या लॉकडाऊनमधल्या खोपीचा आपण काय केलं, आज इथे एकतीस डिसेंबर म्हणजे जो आपला दोन हजार चोवीस निघाला आहे, गुड बाय करायला लागलो आणि दोन हजार पंचवीसचा आपण जे स्वागत करणार आहे त्या साक्षीसाठी साक्षीदार म्हणून ही आपली खोप इथं आहे. आणि आपल्या इथं आता आपल्याला अगदी जे आपण चिकन आणलेलं आहे ते चिकन आपल्याला जसं आपले पूर्वज खात होते बिना मसाल्याचं किंवा अगदी त्यावेळी मसाले नसायचे, मसाले इंग्रजांनी आणले, तर अगदी जसं सुरुवातीला जे आपले पूर्वज खात होते तसंच अगदी चटणी मीठ आणि असंच वापरून आपण अगदी जंगली पद्धतीने करणार आहे. आणि आमचे रोहन पाटील आमचे भाचे आहेत, ते हे सगळं करणार आहेत. आणि आपण हे सगळं कशा पद्धतीने जंगली खोपीतलं जे चिकन करायचं आहे त्याचा एक आस्वाद घ्यायचा आहे आणि त्याची ही गंमतशीर मजा आपण करू आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बारा वाजता आपण देणार आहे. तर चला आपण हे कशा पद्धतीने आपले रोहन पाटील करणार आहेत आपण पाहू. चला.
करून घेतलेला आहे आणि या तेलामध्ये आम्ही प्रथमतः कांदा टाकून घेणार आहोत आणि हा कांदा आपण चांगल्या पद्धतीनं लालसर होईपर्यंत आपण हा असा भाजणार आहोत. चालू कर. तर यामध्ये आता कांदा बऱ्यापैकी लालसर भाजलेला आहे. तर यामध्ये आम्ही आता हा आलं लसूण पेस्ट टाकत आहोत. आपण चांगल्या पद्धतीने आता यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. पूर्णपणे हे नॅचरल स्वरूपामध्ये आपण बनवतोय. यामध्ये कोणताही जास्त मसाला वगैरे काय वापरणार नाही आपण. तर आता बऱ्यापैकी कांदा लसूण पण त्यात टाकलेला आहे आणि हे पूर्ण दिसतंय हे पूर्ण गावरान कोंबडीचं चिकन आहे. आता हे गावरान कोंबडीचं चिकन आम्ही यामध्ये टाकून घेतोय. तर हे थोडं आपण परतवून घेऊया. छान पद्धतीने आपण परतून घ्यायला पाहिजे याला. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ सुद्धा टाकायला पाहिजे. मीठ पण टाकूया थोड्या पद्धतीने.
तर यामध्ये मीठ आपण थोडंसं टाकणार आहे, कारण आपण नंतर रस्सा वगैरे करताना सुद्धा आपण वापरणार आहोत. तर थोडंसं मीठ आपण आता टाकतोय, नंतर आपण चटणीसोबत सुद्धा मीठ टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण जरा थोडं परतून घेऊया. थोडीशी वाफ येईल याला, हे थोडंसं वाफलून द्यायचं आपलं. वाफलल्यानंतर आपण याला परत यामध्ये थोडं पाणी टाकणार आहोत. तर आपण हे आता पाणी गरम झालेलं आहे आणि हेच पाणी आपण यामध्ये आता हे प्लेटवरती ठेवलं होतं, हे वाफेनं गरम होतं पाणी आणि हेच आपण पाणी यामध्ये टाकतोय. परत एकदा थोडं याला हलवून घेऊया आणि शिजण्यासाठी परत ठेवून देऊया याला, थोड्या वेळाने हे शिजेल. तर बघूया आपण चिकन वगैरे शिजले का. तर आमच्या अंदाजे चिकन आता शिजत आलेलं आहे. तर अजून थोडं पाणी ॲड करूया आणि आता हे आपण चिकन आता काढून घेणार आहोत. आता हे चिकन आपण एका ह्याच ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर यामध्ये आपण आता मटन चिकन काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आम्ही आता ही घरगुती पद्धतीची चटणी घरातील आहे, तर हे आम्ही आपण रस्सा करून घेत आहोत आणि यामध्ये आपण हे टाकत आहोत. तर यामध्ये आता आपण चटणी टाकलेली आहे. आता हे थोडं आपण थोडंसं उकळी येऊ द्यायची याला, उकळी दिल्यानंतर आपण हा काढून घेणार आहोत. तर आता हे अशा पद्धतीने आपण यामध्ये परत घरगुती चटणी टाकून घेतलेली आहे आणि हे अशा पद्धतीने आता हे तयार झालेलं आहे. हा मगाशी आपण तयार केलेला हा चिकनचा रस्सा सुद्धा आहे. हा गावठी रस्सा आपण घरगुती पद्धतीने केलेला आहोत आणि हा अशा तऱ्हेनं हे रस्सा आणि अशा तऱ्हेने हे चिकन सुद्धा आता आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण याची थोड्या वेळामध्ये टेस्ट सुद्धा घेणार आहोत. ओके.
चला तर आता जेवण बनवलेलं आहे आपण आणि जेवण बनवल्यानंतर पूर्ण अंधार आहे आणि अगदी आमचे मित्रमंडळी जे आलेले आहेत, दिगंबर पाटील, त्यानंतर महेश खतकर हे माझे क्लासमेट आहेत आणि अजून रोहन पाटील जे आमचे भाचे आहेत अशा पद्धतीनं अजून आम आमचे मित्र आहेत बाजूला बसलेले, ऋतुराज पाटील, ऋतुराज गाडेकर. तर अशा पद्धतीनं जेवण अगदी छान तयार केलेलं आहे आणि या जेवणाचा आस्वाद आम्ही घ्यायला लागलो आहे. अशा पद्धतीनं तुमचं तुमच्या इकडं अशा पद्धतीनं जर काय तुम्ही जेवण करत असाल तर कळवा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की इतरांनाही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला तुम्हाला सर्वांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.